आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
वीरांची टीम सध्या मोहोळ तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये चालू आहे. थोडे मुद्दे घ्यावे लागतील, नाहीतर काय होतं, मालक नेहमी एकदा दोनदा तीनदा जर यशवंत माने आणि राजन पाटील असे आहेत म्हटलं की पुढच्यांना खरंच वाटतं याला तीन वेळा म्हटलं हे काय बोलत नाही. त्याच्यावरती आता आपल्याला खऱ्या अर्थाने उत्तर देणं गरजेचं आहे किंवा प्रतिकार करणं गरजेचं आहे. या मोहोळ तालुक्याचा आमदार राजू खरे म्हणतोय, मोहोळ तालुक्याचा आमदार पडल्यानंतर खऱ्या अर्थाने मोहोळ हे मोहोळला स्वातंत्र्य मिळालं गेलं. त्याच्यानंतर तो काय म्हणतो, स्वातंत्र्य खऱ्या अर्थाने आता मिळालं. पण मी आपल्याला सांगतो, या मोहोळ शहराचा स्वातंत्र्य जर तो बनत असेल तर बारा महिन्यामध्येच तुम्हाला बघा, मालकांनी मी पराभव मान्य केला, तुम्ही आम्ही सर्वांनी केलेला आहे. तीच तीच गोष्ट आपण दहा वेळा सांगण्यापेक्षा त्याला विधानसभेला या मोहोळ शहराने साडे अकरा हजार मतदान दिलं होतं. बरोबर बारा महिन्यानंतर नगर परिषद निवडणूक लागली. ज्या उमेदवाराचं तो काम करत होता त्याचं तर गणित वेगळंच आहे. हा तुतारीच्या चिन्हावर निवडून आलाय, कुठं हा बाणाचं काम करतोय, कुठं घड्याळाच्या प्रचाराला जातोय, त्या मेळाव्याला जातोय. एक निष्कर्ष काढणं गरजेचं आहे की हा नक्की कोणाचा आहे. तुम्हाला सुद्धा कळालं पाहिजे की तुम्ही ज्या ज्यांनी मतदान दिले तो तो कुठल्या पक्षासाठी दिलंय, हा कुणाचं काम करतोय, याची निष्ठा तर तुम्ही बघून घ्या. तर त्या ठिकाणी मोहोळमध्ये त्याच्या विचाराच्या उमेदवारांना मतदान पडले सहा हजार. बस बारा महिन्यामधून साडे अकरा हजारावरून सहा हजारावरती आला, म्हणजे साडेपाच हजार मतदान जवळजवळ त्याचं आता कमी झालं. म्हणजे तालुक्यातील तुम्हाला सांगतो, त्याची ज्यावरती जे निष्ठा दाखवली, त्याच्यावरती जो विश्वास दाखवला, त्याचं प्रमाण आज चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यांनी कमी झालेलं आहे. शहरामध्ये जे वातावरण आहे तेच ग्रामीण भागामध्ये वातावरण झालेलं आहे. ज्यांनी मतदान दिलं ते फोन करून सांगतात, तात्या आमचं चुकलं, आम्हाला माफ करा, परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये मालकांच्या आणि तुमच्या विचाराचे आम्ही कुठल्याही प्रकारे दगादगत करणार नाही, तुमच्या विचाराशी राहू. जो आमदार निवडून दिला ती आमची चूक झाली. कारण आजपर्यंत तुम्हाला सांगतो, एकोणीसशे बावन्न सालापासून दोन हजार चोवीस पर्यंत जे जे आमदार या मोहोळ मतदारसंघाला लाभले त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने या मतदारसंघाला लाभलेला दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये निष्क्रिय आमदार म्हणून आपल्या या मतदारसंघाला लाभलेला आहे. तुम्हाला सांगतो, फक्त निष्क्रिय असून नाही, हा पूर्ण व्यसनीधीश माणूस आहे.
त्याला त्या दिवशी बोलल्यानंतर दारू पिऊन कुठं झोपतो हे कळल्यानंतर त्याला लागलं आणि काल मला म्हणला की त्याला इंदापूरचं पार्सल पाठवलंय. अरे बेटा, मी माझं मतदान मुंडेवाडीत आहे, माझं इंदापूरला पार्सल जायचा काय संबंध आहे? तुझंच मतदान या मतदारसंघामध्ये नाही, तू गोपाळपूरच्या दारुडाखान्यात असतोय तू. म्हणजे बोलायला भरपूर येतं, तुम्हाला सांगतो, काही बोलत राहतात हे. तो हा दारुडे आहे, हा गंधाडे आहे, हा तंबाखू, सगळे व्हिडिओ आहेत माझ्याकडे. दारू पिल्यानंतर व्हिडिओ आहे, गांजा पिल्यानंतर तर टॅबलाचे व्हिडिओ आहे, तंबाखू खाताना हॉटेलामधले व्हिडिओ आहेत. अजून काय काय व्यसनं पाहिजेत, भरपूर व्यसन आहे त्याला. आता सांगितलं आपल्याला महेशरावांनी, सगळे व्यसनाचे पुरावे पण योग्य वेळी ते आपण दिले जातील, तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, त्यांनी उगीच राजन पाटील मालक त्यांची मुलं किंवा यशवंत मानेवरती टीका करण्यापेक्षा बाळा, तुला जनतेने चौदा महिन्यापूर्वी या मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी तुला या ठिकाणी निवडून दिलेला आहे. तू विकासाबद्दल बोल, तू विकासाबद्दल काहीच बोलत नाही. आमच्या चौकावरती बोलतोय, तुझं काम होतंय असं तुला वाटतंय. तुझं काम झालं दोन हजार चोवीस ला, परंतु आता बारा तेरा महिन्यानंतर तुम्ही लक्षात घ्या. पत्रकार बंधूंना मला विनंती आहे, सर्व नेत्या मंडळींना, यशवंत मानेचा दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीस चा बारा महिन्याचा कालावधी काढा आणि राजू खरेचा दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस चा बारा महिन्याचा कालावधी काढा. त्या कालावधीमध्ये यशवंत मानेने मालकाच्या नेतृत्वाखाली किती विकास निधी आणला आणि त्यांनी कुणाच्या नेतृत्वाखाली किती विकास निधी आणला याच्यावरती पत्रकार बंधूंनी त्याला प्रश्न विचारणं गरजेचं आहे. मी कधीही कुठल्याही कार्यालयामध्ये, कुठल्याही चौकामध्ये, कुठल्याही सभागृहामध्ये येऊन माझा बारा महिन्याचा विकास कामं दाखवून दिले आणि ती कामं झालेले फोटो सहित तुम्हाला देईन. हा आणतोय पानंद रस्ते. अहो दोन हजार एकवीस दोन हजार एकवीस ला मी एकशे पंचवीस किलोमीटर पानंद रस्ते मालक आपण मंजूर केलते. पानंद रस्ते अशी परिस्थिती किती मंजूर कामं झाली बघा. एकवीस ला का पानंद रस्ते आणल्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांची अडचण असेल, त्याचे जे तुमचे ते कार्ड जॉब कार्ड असते त्याच्या अडचणी, या बऱ्याच अडचणीमुळे नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के कामं झालेली नाही. आणि अशा ठिकाणचे त्यांनी रस्ते आणले. त्याला फक्त तुम्ही पत्रकार बंधूंनी नेते मंडळींनी विचारा की तू जो आतापर्यंत जी कामं मंजूर करून आणले, तू नारळ फोडले, प्रत्यक्षामध्ये किती कामं तुझी चालू झाले, किती कामं पूर्ण झाले हे विचारणं गरजेचं आहे. अशा पद्धतीची भूलतापा करणं तुम्हाला सांगतो योग्य वाटत नाही. तो काल म्हटला या मोहोळ शहराला तीस वर्ष अनगरकरांनी विकासाच्या नावाखाली फसवले, शहराला पाणी पुरवठा योजना दिली नाही. अरे राजू खरे, राजन पाटील मालक आणि अजितदादा पवार साहेबांनी या मोहोळ शहराच्या पाणी पुरवठ्याचं भूमिपूजन केलं, त्याला पंचेचाळीस कोटी रुपयाचा निधी दिला गेला. प्रत्यक्षात आता जवळजवळ साठ ते सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. त्याच मोहोळ शहराला अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी एकशे तीस कोटी रुपये दिले, ते बी अजितदादांच्या मालकांच्या हस्ते त्या ठिकाणी नारळ फोडला गेला. अशा पद्धतीच्या भूलतापा पाडण्यात काय केलं, तुम्ही काय केलं ते सांगणं गरजेचं आहे.
एवढंच तुम्हाला सांगत नाही. काल तो उत्तरला गेला आणि उत्तरला जाऊन काय म्हणतोय की राजन पाटील आणि यशवंत माने आले, मालक उत्तरला राजन पाटील यशवंत माने आले की त्यांना काळच फासा म्हणतोय. आता तुम्ही मला सांगा, दिलीप माने, यशवंत माने, राजन पाटील मालक या तिघांना काळं फासणं एवढं सोपं आहे का? हा, आणि ती बी ह्या राजा खऱ्याने दारुडेनी. हा, एक चांगला सशक्त धडधाकट असला आमचा महेश पवार म्हणतो, त्याने आधी चालायला शिकावं, नंतर तुम्हाला पुढच्या गोष्टी आहेत. आता त्यांनी कधी काळं फासायचं आम्हाला? आणि काळं फासण्यासारखं आम्ही नक्की काम काय केलं हे बी सांग मला. तुला फक्त जनतेमध्ये तेढी निर्माण करण्याच्या उद्देशाने तुझे भाषणं असतात. कधीतरी महिन्यात एक दिवस येतोय तू आणि काय सांगतोय मला की यशवंत माने अपूर्ण कामं करण्यासाठी येतात. अरे ज्या दिवशी मी पडलो त्या दुसऱ्या दिवशी या मतदारसंघामध्ये मी येऊन सर्व ज्येष्ठ नेते मंडळीशी समवेतांबरोबर फिरून काम करतोय. तू जेव्हा जन्मला नव्हता त्यावेळेस माझा बाप ठेकेदार होता. ते राजू खरे जेव्हा जन्मला नव्हता ना त्यावेळेस माझा बाप ठेकेदार होता. माझं कुटुंब ठेकेदार एक मान्य मान्य करतो. खऱ्या अर्थाने कोट्यवधी रुपयाचा टॅक्स भरून चांगल्या प्रकारची कामं करून इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तुझ्यासारखी दलाली करून आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो नाही. आणि आम्ही जी कामं करतो ती प्रोजेक्टची कामं करतोय. यशवंत मानेंनी काम नाही घेतलं, दुसरा कोणतरी आमदार येईल किंवा अजून प्रोजेक्ट येऊन काम करेल, पण मी कुठल्या कार्यकर्त्याला करणारं काम कुठलं घेतलेलं नाही. आणि तेही तुम्हाला आज सांगतो, मालकांनी मला काम घ्यायचं सांगितलं, मालक म्हणले कामाची क्वालिटी तुमची चांगली आहे, तुम्ही रेल्वेमध्ये कामं करता, ही मोठी कामं मालक सांगा. आणि मालकांनी सांगितल्यानंतर आपण ते रोडचे प्रोजेक्ट घेतले आणि ते रोडची कामं तू बघ, तुला जर काय नॉलेज असेल तर आता हा मोहोळ ते बेगम मोहोळ ते बेगमपूर मोहोळ वैराग कुरुल पंढरपूर रस्ता चाललाय, तू त्या ठिकाणी स्वतःची टीम पाठव आणि क्वालिटीमध्ये जर काय तफावत असेल मी स्वतःहून माझ्या पुतण्याला सांगेल की रस्त्याची कामं बंद कर, पण तू तुझं काम दाखव आणि आमची कामं आम्ही दाखवतो. चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्या माणसांवरती चुकीच्या माणसाने आरोप करण्यात काय अर्थ नाही. तू ज्या ज्या रस्त्याने जातोय, तू ज्या ज्या रोडने तू गाव गावभेट दौरा करशील, कुठं कार्यक्रम ते रस्ते सर्व आम्ही पाठीमागील पाच वर्षांमध्ये काम केलेले कामं मंजूर आहेत. तुम्हाला सांगतो, ज्या सभागृहामध्ये बसून तू काम कार्यक्रम करतो ते आंबे चिंचोलीला गेला, मला यशवंत माने काय दिलं, एक कार्यकर्ता उठणार म्हणला हे तुम्ही जी सभा घेता ती त्यांनीच दिलंय बघा म्हणला आंबे चिंचोलीच्या ठिकाणी. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने टीका करण्यासाठी तुम्हाला सांगतो कामं करतात, त्याच्यावर टीका करण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. येणाऱ्या कालावधीमध्ये मालकांची इच्छा नसली तरी सुद्धा आम्ही त्यांना सोडणार नाही, कारण आम्ही किती दिवस ऐकून घ्यायचं, बारा महिने तुम्हाला सांगतो आम्ही. आणि मालक दुसरी गोष्ट अजून काय बोलतोय, दादागिरी केली तर राजन पाटलांना खांडाळ्याचा खाट उतरू देणार नाही. हा, उत्तरमध्ये म्हणला का खांडाळ्याचा घाट, हा लय अवघड आहे, परत जपून जावा. तुम्हाला तुम्हाला अवघड आहे आता, कारण त्याच्यापासून जरा सावध राहा. खंडाळ्याचा घाट तो उतरून देणार ना. आपण आता कुठं सुरत मार्गे कुठला एखादा रस्ता असला तर आपण बघूया, कारण त्याला भिवून राहावं लागेल आपल्याला, कारण ते एवढ्या स्पीडने पळत येऊन जर मारला आपल्याला तर काय करायचं त्यांनी. त्याची गती पाहता, गती प्रगती पाहता मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही त्याच्यापासून सावध राहू, पण तुम्ही त्याच्या भूलताप्यापासून नक्कीच सावध राहा. ही सांगण्याची गोष्टी आहे, तुम्हाला सांगतो, भरपूर गोष्टी आहेत तुम्हाला. कारण या बारा तेरा महिन्यामध्ये मालकांनी आम्ही पराभव मान्य केला, परंतु ज्या उद्देशाने त्या व्यक्तींना मतदान केलं, ज्या उद्देशाने पाठीशी राहिले, एक्झाम्पल देतो, मोहोळ शहरात तुम्हाला सांगितलं पाच साडेपाच हजार मतदान कमी झालं, परंतु दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसला सुद्धा मला विरोध करणारे दीपक मेंबर, सीमाताई असतील, या व्यक्तींना सुद्धा आम्ही आजपर्यंत कधी चुकीच्या पद्धतीने बोललेलो नाही आम्ही. कारण राजन पाटील मालक नेहमीची संस्कृती आहे की आपण कधीच विरोधकाला सुद्धा आपण बोलायचं, ती मी पाच वर्ष पाठीमागे पाळली आणि त्यांचं सुद्धा विरोधक जरी असले तरी मान सन्मान ठेवून त्यांचा फोन आला तर त्यांची मी कामं होत असतील तर करणे, नसेल तर नाही म्हणले पाहिजे. पण बारा महिन्यामध्ये ज्यांनी त्यांना मोहोळ शहरामध्ये आणलं त्यालाच चालू केलं, ही बी टीम आहे, ही सी टीम आहे, हे असं आहे, हे तसं आहे, म्हणजे हा लवकर उपकाराची परतफेड करतोय, लक्षात ठेवा. त्यांनी मोहोळ शहरातून चालू केलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला या गोष्टी बघाव्या लागतील. आणि आज जो संवाद मेळावा आहे, खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद पंचायत समिती कार्यकर्त्याची निवडणूक आहे. कुठल्याही प्रकारे मालकांच्या घरातील किंवा माझ्या घरातील उमेदवार नसणार आहे, परंतु भारतीय जनता पक्ष राजनजी पाटील मालक असतील, शशिकांतरावजी चव्हाण असतील अध्यक्ष, त्यांची पद्धत एक भारतीय जनता पक्षाची सर्वेची पद्धत आहे. सर्वे करून जो निवडून येईल, ज्याला चांगले पर्सेंटेज येतील अशा पद्धतीच्या उमेदवाराला उमेदवारी दिली जाईल. परंतु ज्याला उमेदवारी दिली जाणार नाही त्यांनी नाराज होऊ नये, कारण ज्या उमेदवाराला उमेदवारी दिली जाईल तेवढ्या ताकदी मोलाचा उमेदवार दुसरा सुद्धा असतोय. परंतु काही गोष्टीमुळं थांबण्याची सुद्धा आपण तयारी ठेवली पाहिजे. तर कारण असं आहे, पुढच्या उमेदवाराला पाडण्यासाठी सर्वांनी एकसंघ राहणं गरजेचं आहे. आणि आता आपल्या युवक नेत्यांनी मागास सांगितलं या नरखेडच्या पुलाबद्दल. आपल्याला सांगतो, आपण संभाजीराजेंना माहिती आहे, भांबेवाडीमध्ये आपण एक पूल बांधला, देशमुख आपले ऋतुराज असेल घाटण्याला, ऋतुराज त्या ठिकाणी काम चालू आहे का नदीचं? नदीच्या पुलाचं चालू आहे. मालक आपण बोपल्या ठिकाणी पूल आपण मंजूर केला, प्रत्यक्ष त्या ठिकाणी काम चालू आहे. आणि नरखेडचा सुद्धा पूल बाळराजे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त आपण कार्यक्रमाला आलो होतो, बरोबर आहे. त्यावेळेस आपण नदी पात्रामध्ये जाऊन आपण त्या पुलाची पाहणी करून तत्कालीन उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्यावेळेसचे नेते अजितदादा पवार साहेबांकडे मी विनंती केली. पण अजितदादांकडे जाण्याच्या अगोदर गडकरी साहेब, मालक गडकरी साहेबांच्या बंगल्यावरती नागपूरला मी गेलो. गडकरी साहेबांना मी विनंती केली की साहेब माझे दोन रस्ते सी आर एफ मधून द्या. आणि ते रस्ते सुद्धा सांगतो मी तुम्हाला सांगतो, आपला पाटकुलवरनं जाणारा आपण जातो एक रस्ता आणि नजीक पिंपरीवरनं जाणारा तो रस्ता, हे दोन रस्ते आपण सी आर एफ मध्ये मागणी केली. मला त्या ठिकाणी गेल्यानंतर मला म्हणले पक्ष कुठला तुमचा? मी म्हणलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी आमदार आहे. मग त्यांनी बघितलं हे मोठे रस्ते चालू असताना कोण कोण त्रास देत होते, तर त्यावेळेस पाहिल्यानंतर त्या यादीमध्ये माझं नाव नव्हतं सचिन कंदरावजी. बऱ्याच जणांची नावं होती की ठेकेदाराला ताप देणाऱ्या आमदारांची, त्याच्यामध्ये माझं नाव नव्हतं. ते म्हणले त्यात तुम्ही नाही. मी म्हणलं त्यात नसणारच आहे. ते म्हणले का? म्हणलं मी स्वतःच ठेकेदार आहे. म्हणलं या गोष्टी नाही करत म्हणलं गडकरी साहेब. त्या क्षणी ते एक म्हणले तुम्ही एक काम करा, रस्त्याला द्यायला माझ्याकडे पैसे नाहीत, परंतु तुम्ही पुलाचं काम घेऊन या माझ्याकडे. खोटं बोलत नाही यशवंत माने, लक्षात ठेवा. तुम्हाला त्यावेळेस गडकरी साहेबांच्या घरातील अकरा नंबरच्या फ्लोअरचं मी तुम्हाला फोटो दाखवू शकतो, मी मीडियामध्ये डिक्लेअर केलं. त्यावेळेस गडकरी साहेबांनी एकच सांगितलं, अजितचं पत्र घेऊन या. अजित दादाचे म्हटले नव्हते. मग तसंच मी नागपूरवरून मुंबईला गेलो, दादांना म्हटलं दादा मी काल गडकरी साहेबांचं भेट घेऊन आलोय, तर मला एक पुलाच्या कामासाठी त्यांनी तुमची शिफारस मागितली, पैसे देतो म्हणून सांगितलंय. दादांना खात्री करण्यासाठी दादा म्हणले की गडकरी साहेब काय म्हटले, तर दादा म्हटलं मी खरं सांगू? म्हणले सांग. अजितचं पत्र घेऊन ये म्हटलेत म्हणलं. त्यावेळेस त्यांना खरं वाटलं की मी नक्की गेलोय, कारण गडकरी साहेब त्यांना त्या नावाने उल्लेख करत असतील, अजितदादा म्हणत नसतील. त्यामुळे त्यांनी लगेच गजानन पाटलांना सांगितलं, लगेच म्हणलं याचं पत्र रूपांतर, भाषा रूपांतर करून इंग्रजीमध्ये पत्र तयार करा. आणि त्यावेळेस दोन रस्त्याची कामं दहा दहा कोटी रुपये आणि पुलाचं तीस कोटी असं पन्नास कोटी रुपयाचं दादांचं पत्र घेऊन मी तिथून तसाच दिल्लीला गेलो आणि गडकरी साहेबांना म्हटलं साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी दादांची शिफारस आणलेली आहे आणि याच्यावर पुला. मला म्हणलं की मला पैसे मिळाले की मी तुला पहिल्यांदा पुलाला पैसे देईन, नंतर रस्त्याला पैसे देईन. आणि त्या पद्धतीने तुम्हाला सांगतो या नरखेडचा पूल मंजूर झालेला आहे.
याच्या वेगळं जरी कोण नेता तिथं आबदला असेल मला माहित नाही, परंतु पैसे हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्याकडून आणलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या शशिकांत चव्हाणाला घेऊन नारळ फोडला पाहिजे, त्या ठिकाणी तीन पक्षाच्या राजू खरेला घेऊन नारळ फोडला जातो का? कुठल्या पद्धतीने तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये आहे नारायण नारायण राणे साहेबांचा मुख्यमंत्र्यांचा तुम्ही फोटो पाठवू शकता, तुम्ही सांगता. पण तुम्हाला एवढंच बोलायचं आहे की हे जी कामं झाले ते भारतीय जनता पक्षाच्या कालावधीमध्ये पक्षाच्या माध्यमातून कामं या ठिकाणी मार्गी लागले. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा हजारो करोड रुपयाची कामं आपण मंजूर करून घेऊ. पण खऱ्या अर्थाने या ठिकाणी याच ठिकाणी दोन हजार वीस फेब्रुवारीमध्ये पाणी परिषद आपण घेतली होती. त्या पाणी परिषदेला मालक होते बबनदादा शिंदे होते, कैलासवासी सुशांत बाप्पा होते, त्यांनी आयोजित केली होती. आणि त्या ठिकाणी आपण सीना भोगावतीच्या जोड कालव्यासाठी आपण मागणी केली होती आणि त्यावेळेस आपण सकारात्मक दृष्ट्या आपण तो प्रस्ताव बनवून तत्कालीन उपमुख्यमंत्री दादा आणि जलसंपदा मंत्री म्हणून फडणवीस साहेब या दोघांच्या विचाराने दादांच्या केबिनमध्ये मीटिंग झाल्यानंतर त्या योजनेला खोटं बोलत नाही, कधीही तुम्ही माहितीचा अधिकार वापरू शकता. आणि ती मीटिंग कधी झाली, कुणी केली, म्हणजे त्यावेळी दादांना सांगितल्यानंतर फडणवीस साहेबांच्या कालावधीमध्ये, महायुतीच्या कालावधीमध्ये त्या योजनेला आपण स्वरूप देण्याचा प्रयत्न केला, पण ती योजना तत्वतः मंजूर आहे. विषय एकच आहे, फक्त एवढी मोठी योजना करताना त्या त्या विजेचा विजेचं बिल कुणी भरायचं, कशा पद्धतीने वीज पुरवठा केला पाहिजे, सोलर केली पाहिजे तर सोलरला किती खर्च येतोय, सोलर नाही केला वीज पुरवठा डीपी तुम्ही घेऊन केला तर किती खर्च येईल आणि त्याचं लाईट बिल कुणी भरायचं, एवढ्या विषयावरती ती योजना पेंडिंग आहे. आणि मालकांनी शब्द दिलाय की या मोहोळ तालुक्यामध्ये ज्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेबांचा मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम होईल त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने प्रमुख मागणी कुठली आपली असेल तर या सीना भोगावती योजना पूर्ण झाली पाहिजे, एवढीच मागणी असेल. चव्हाण साहेब अध्यक्ष, आपण एवढीच मागणी फडणवीस साहेबांना करूया. आणि मी आज या ठिकाणी बराच उशीर झालेला आहे, तुम्हाला मला सर्वांनाच भूक लागलेली आहे, अजून दोन अध्यक्ष मालक आणि अध्यक्ष बोलणार आहे, परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षावरती आपण विश्वास टाकून उमेदवार कुणी असू द्या, कमळ चिन्ह फक्त बघा, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, तालुक्यातील सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समितीमध्ये फक्त कमळ बघून आपण मतदान रूपी आशीर्वाद देऊन चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा या ठिकाणी मालकांच्या विचारामध्ये कमळाच्या विचाराने आपण पंचायत समिती ताब्यात घेऊया. एवढंच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.